नमस्कार मित्रांनो, अप्पी आमची कलेक्टर चोवीस सप्टेंबर प्रोममध्ये अप्पी अर्जुनला प्रेमाने बदलण्याचा खूप प्रयत्न करते, पण अर्जुन मात्र वाकडा तो वाकडाच असतो. अप्पी बिचारी नातं जपण्यासाठी एक चान्स मागते. अर्जुन तिच्यासमोर देतो पण पण जेव्हा बेडरूममध्ये येतो तेव्हा त्याला पुन्हा अप्पीचा राग येतो. त्याच्यासमोर उघडलेली बॅग असते. तो तापे, तुला आधी माझा चेहरा दिसायचा नाही, पण माझ्यासाठी तुझ्या मनात किती समजूतदारपणा होता, पण तो समजूतदारपणा आता गेला कुठे? का समजूतदारपणा फक्त घरच्यांसाठी, बाहेरच्यांसाठी, कामाच्या ठिकाणी, माझ्यासाठी समजूतदारपणा गेलाय कुठं? की जळत आणि न्यूजपेपर आदळत म्हणतो का माझ्यासाठी मुद्दा मानायचा नाही समजूतदारपणा. अमोल शाळेत जात असतो. संकल्प येतो आणि मागून त्याचे डोळे झाकतो. आता अमोल विचारतो, मामा आहे का? संकल्प मोठ्याने हसायला लागतो आणि हा हा करून मोठ्याने आवाज काढतो. आता मात्र अमोल जाम घाबरतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.